हे पहा कसं कोंबड्या कुटीवर ते बघा. आता मी बाहेर आले की सगळे आले माझ्याकडे. कसं ह्या कुटीना सगळी विस्कटतात, काही ठेवत नाही. त्याच्यामध्ये काय असतं बरं खायला, कणसं पण नाही येत मकाचे, पण काय काय उकरतात उकरतात आणि खातात, त्यांची त्यांनाच माहिती. ह्यो तर लय आगाव आहे ह्यो शाहरुख खान. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. सायंकाळची वेळ झालेली आहे आणि थंड अशी वाऱ्याची झुळूक छान सुटलेला आहे, हवा हवेशीर. आमच्याकडे एक <clears throat> वयस्कर वृद्ध महिला होता, पॅरालेक्सचा झटका आला, तीन झटके चार झटके झाले त्यांना. आज त्यांचं निधन झालेलं आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. गावातला विषय, सगळ्यांचा विषय. असं काही असेल ना तर काहीच क मन लागत नाही, काहीच काही करमत नाही आणि कसं तरीच वाटतं एकदम दिवसभर. तसंच आज झालेलं आहे बिलकुल. काल ह्या टायमाला खा काय असेल कसे असेल त्यांचं, आणि आज ह्या टायमाला अंतविधी सगळं क्रियाकर्म वगैरे सगळं झालेलं आहे. तीनला तर राईट तीनलाच झालेलं, तीन तीनची वेळ दिलेली, सकाळी अकरा वाजता असं झालं. तर तीन तीनला त्यांचं सगळं विधी कार्यक्रम आवरला. त्यांना मला काय माहीत दोन मुलं आणि तीन मुली आहेत वाटतं ना हो? दोन मुलं, आ दोन मुली आणि मुलगा, हा दोन मुली आणि दोन मुले असं त्यांचं कुटुंब आहे. त्यांचे मिस्टर पण त्यांचे मिस्टर पण ना फार वर्ष ज म्हणजे त्यांनी आंधळेच राहिले, कारण का त्यांना का कसला आजार झाला होता त्याच्यामध्ये त्यांचे डोळे गेले. पहिले म्हणे काय डॉक्टर नव्हते कुठे, काय त्यांना जाता आलं नाही, तर ते एक जागी बसून होते आणि त्यांचं झालं वाटतं गेल्या वर्षी काहीतरी निधन झालं आणि ह्या वर्षी त्या गेल्या. त्यांचं नाव काढलं की डोळ्यापुढे प्रतिमा येते. आणि काय आज ते गेले तर उद्या आपण जाणार आहोत, सगळ्यांना तिथेच जायचं आहे, पण कोण कधी जाणार आहे हे काही सांगता येत नाही. ह्याचंच तर खंत आहे. मुंग्या चावतायत मला. ब्रुनोला आज आपलं इंजेक्शन दिलेलं आहे. ब्रुनोला आज इंजेक्शन दिलं बरं का, काल पण एक दिलं आणि आज पण एक दिलं. इंजेक्शन देताना ना सगळं घर डोक्यावर होतं, त्याचं ना पूर्ण तोंड पॅक पकडावं लागतं, चावू नये म्हणून कोणाला, आणि जबरदस्तीने खाली पाडून जबरदस्तीने पाय धरावं लागतात, त्याला चार चार माणसं पकडावं लागतं, तेव्हा तो इंजेक्शन देऊन देतो. आणि आज त्याला इंजेक्शन दिलं नाही गो माझ्या सोनूला झोप बाबू. काल पण एक इंजेक्शन दिलं आणि आज दिलं झालं. आता ह्याच्यानंतर अकरा महिन्यांनी एक द्यायचं आहे याला इंजेक्शन, दर अकरा महिन्यांनी ह्याला द्यावं लागतं.
तर मला फार मला बेचैन वाटते. माझ्या बाबूला इंजेक्शन द्यायचं म्हटलं की फार मोठी गोष्ट आहे. नाही वागा, झोपा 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 शेठ, तुम्ही झोपा. स्वयंपाकाची तयारी चालू आहे मित्रांनो. कुकर लावलाय आतमध्ये. आता हा लसूण सोलायला घेते, उद्याचा पण सोलून ठेवणार आहे. आता वरण भात आणि शेवग्याच्या शेंगा करायच्यात आपल्याला. हा काय करावं ह्या गणगोताला आपल्या, काय करावं ह्या गणगोताला. छोटे छोटे पिल्लांना मोठ्या कोंबड्या तुडवून जातात. त्यांच्यामध्ये कसं आहे ना, कोणी कोणाला तक्रार आहे की त्यांच्या आई जाऊन मारणार आहे की काय, मनमानी. नशीब कायदा कानून फक्त आपल्यालाच आहे. सायंकाळ झालेली आहे बघा, मस्तपैकी छान वाटतंय. पौर्णिमा जवळ आली, उद्याच आहे, उद्या दुपारनं चालू होणार आहे. आणि शनिवारी तर चंद्र पण इकडे आलेला आहे, इकडे सूर्य आहे, पण चंद्र पूर्णतः नाही आहे. हे पहा, आपल्या श्यामाला फार त्रास झाला बरं का. श्यामा आपल्या गाईचं नाव आहे. जे जे नित्यनेम माझा व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे. आपल्या श्यामाला फार त्रास झाला, तिला <laughs> मुलगा झाला, मुलगा. <laughs> तर ना फार त्रास झाला हो, ऐकून पण माझ्या अंगावर काटा येतोय. हे सगळं सांगतात कसं काय झालंय डिलिव्हरीमध्ये. पा गेल्या वेळेस कालवड झाली तिला आणि एकदम काहीच नाही, असं तिला कोणाचीच गरज नाही, स्वतःहून व्याली ती, इतकी म्हणजे नॉर्मल अशी. आणि असंच असावं. गाईचं पण फार विचित्र आहे हो, माणसाला वाटतं पण गायांचं पण फार विचित्र आहे. आणि तो त्याला आता आम्ही म्हटलं असू दे चल, आता काय करायचं, तो त्याला इकडच्या भाषेमध्ये म्हणतात आंतुल्या. <laughs> त्याला आपण ठेवूयात ठेवूयात त्याला आपण. काय असू नाही तर नसू, काही काम होणं तर नाही हो, आपल्याकडे कुठे काही काम आहेत. झालं बघा यांचं खाऊन. खरंच फार त्रास झाला आपल्या श्यामाला, फार म्हणजे फार त्रास झाला. मला पण ते कसतरी वाटतं ऐकून, पण काय करणार आपण तरी शेवटी. डॉक्टर वगैरे बोलवलं होता. मी तर तिकडेच होते पारण्याला बसलेले. कळतच नाही तिचं, ती अशी कास पण करत नाही. असं वाटलं हे आता काय, मग म्हटलं हिचं काय दिवस विसरली का काय, पाडव्याच्या मागे पुढे येणार होती, रामनवमीपर्यंत येणार आहे, पण तिची काय कासलच नाही लागलं. म्हटलं ही आपणच विसरलो की काय, कॅलेंडरवर लिहून ठेवलेलं बरोबर तारीख वगैरे. मग वेळेला आली बरं का ती, पण ती उशिरा लागते. जसं तिला ती आठ दिवसांनी येणार आहे ना, चार पाच दिवसांनी फक्त कास करते, अशी तिची खोड आहे आपल्या श्यामा गाईची.
आणि ती तिने गेल्या वर्षी कालवड दिले ना, मुलांनी तिचं नाव ठेवलं आहे घुंगरू, आणि आता अंतुला झाले त्याला म्हणतात शिंगरू. <laughs> छान नाव आहेत दोघांची. पहा आपल्या गाईला फार त्रास झाला मित्रांनो, मला असं ऐकूनच कसतरी वाटतं, पण आता ती पूर्णतः बरी झालेली आहे. तिला सलाईन वगैरे लावले, परत रोज तिचं औषधं चालू आहेत. आता क्लिअर झालेली आहे, व्यवस्थित आहे ती अगदी. त्या काय लगेच खातात पितात, लगेच उठतात. फार मोठं प्रत्येकाचंच आहे हो ते, प्रत्येक प्राण्याचं म्हणजे असंच आहे, त्रास तर होतोच असतो. चला आता आपण लसूण पाकडून घेते जरासा, म्हणजे जे टरफले जातील उडून. प्रत्येक पक्षाला ना असं आम्ही चिंचेच्या झाडाखाली टांगलेलं, असं पाणी टांगलेलं, चांगलं रश्शी बांधून छोट्या छोट्या बाट बाटल्या कापून त्याच्या बाटल्याच्या बुड बुडाचा अर्धी अर्धीच्या अर्धी कापायची, छोटीच कापायची, एवढीच उंच, म्हणजे त्यांना पिता पण येतं. आणि मस्त झाडांना बरेच ठिकाणी आम्ही बांधायचो असं, आणि खायला पण टाकायचो. रेशनचे तांदूळ येतात, ते गहू गहू तर काय खायसारखेच नसतात, ते टाकायचो आम्ही गहू तांदूळ. ते बघा, हे बघा कोंबडी एवढी डेंजर आहे ना, काळी पुरेच पडते, तर कोंबडे पळून जातील पण ती मागे हटत नाही, रणरागिणी आहे काळी. तर आम्ही असं बांधायचो झाडाला. विषय चाललेला आपला, आपल्या विषयाकडे आपण पुन्हा येऊयात. कोंबड्या म्हणजे पक्ष्यांना असं पाण्यासाठी बांधायचो, खाली दाणा पाणी टाकायचो. आणि इथे पण आम्ही असं छोटीशी कुंडी केल्यासारखी केली, त्याच्यामध्ये पक्ष्याच्या आंघोळ, आताही पक्षी येतात आंघोळ करायला, पण काय विशेष झालं माहिती आहे का, आता मी ते पक्षी ह्यावेळेस मी बांधले नाही आहे. आपल्या मण्यांना टपून बसतो, बरेच मण्यांनी पाखरं खाल्ली, मग ते मला आपल्याला उगाच वाटतं आपण ते जाणून बुजून त्यांना आमंत्रण करायचं आणि ह्याचं सा साथ ते मण्याचं, म्हणून मी आम्ही आता पिशव्या बांधायचं म्हणजे ते बाटल्या बांधायचं बंद केलं. आपल्या लिंबूच्या बुड्यामध्ये छोटासा माठ ठेवलेला आहे, अजून एक दोन जागी इकडे पण छोटे छोटे माठ ठेवलेत. मण्या त्रास करतो आपला, आपला मण्या पक्ष्यांवर हल्ला करतो, म्हणून पाणी ह्यावेळेस आम्ही ठेवलं नाही आहे. मला विचार चाललाय पत्र्यावर एक ठेवावं छोटंसं घमेलं भरून, वरती मण्या जातो वरती, तरी पण लपून बसेल कुठेतरी तो, त्याला माहिती इकडे पक्षी येतात. चला आपण लसूण सोलून घेऊयात, स्वयंपाकाची तयारी. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहतायत. तुमचे एक कमेंट मला खूप काही स्फूर्ती देऊन जाते व्हिडिओ बनवण्यासाठी. सो मित्रांनो मित्रांनो आजच्या दिवसभराचं रुटीन थोडंफार मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जेवणाची वेळ झालेला आहे, अजून काही जेवण लावलं नाही आहे, बसलेच सगळे बाहेर. मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.